श्री स्वामी समर्थ. पाहून दुर्लक्ष करू नका. फक्त स्वामींच्या खऱ्या भक्तांच्या नशिबातच आज हा संदेश आला आहे. देवाचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हा संदेश पूर्ण ऐका. माझ्या बाळा, तुझ्या संकटांचा रक्षण करता मी आहे आणि आज तू माझे स्मरण केल्यावर मी तुला माझे दर्शन देण्यास भाग पाडले आहे. माझ्या मुला, आज मला तुझे ऐकण्याची गरज आहे, जेणेकरून तू तुझ्या आयुष्यात असे बदल करू शकशील जे तू पूर्वी केले नाहीस. माझा आशीर्वाद घेतल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख आपोआप संपतील. जर तुमचा स्वामींवर विश्वास असेल तर स्वामी आई माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे असे कमेंटमध्ये टाईप करा. तुमचे सर्व रोग, तुमचे सर्व त्रास बरे होतील आणि तुम्ही तुमच्या जीवनात योग्य मार्गावर जाण्यास सक्षम व्हाल. माझ्या मुला, जीवनाचा मार्ग नेहमीच कठीण असतो. आज मी तुम्हाला ज्या मार्गांबद्दल सांगणार आहे तो असा आहे जो तुम्ही याआधी ऐकला नसेल किंवा तुम्हाला ऐकूही येणार नाही, कारण यानंतर तुमचे आयुष्य पूर्णपणे चांगले होईल. जर तुमचा माझ्यावर विश्वास असेल तर डोळे बंद करून हा संदेश शेवटपर्यंत ऐक. माझे शब्द आज तुमचे जीवन बदलण्याचे काम करतील, जे प्रथम तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर करेल आणि तुम्हाला शांती देईल. माझ्या मुला, तू नेहमी मला आठवून रडतोस. तू मला नेहमी तुझ्या समस्या सांगतोस आणि तुझी हाक ऐकून मला वाटतं की मी तुला पण इतका मार्ग दाखवला आहे. त्यामुळे प्रत्येक वेळी त्या मार्गावर चालणे आपल्याला शक्य होत नाही. आज मी तुम्हाला हा संदेश ऐकायला भाग पाडत आहे, जेणेकरून तुम्ही माझ्या दाखवलेल्या मार्गावर चालत राहाल. मला माहिती आहे की तू कधीही कोणावर अन्याय केला नाहीस आणि तुझ्यावर अनेक अन्याय झाले आहेत. तुम्हाला हव्या त्या गोष्टी कधीच मिळू शकल्या नाहीत, म्हणून तुमचा प्रभू स्वतः तुमच्या सर्व इच्छा द्यायला आला आहे.
मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. माझ्या मुला, तुझे कोमल हृदय नेहमी इतर लोकांसाठी काळजीत असते, ज्यामुळे तू देखील कधीकधी भूतकाळाचा विचार करत आणि भूतकाळात माझ्यासोबत असे का घडले आहे याची काळजी करतोस, तर कधी लोकांनी माझ्यासोबत असे का केले याचा विचार करून खूप काळजी करतोस. माझ्या मुला, मला माहिती आहे की लोकांनी तुझा खूप फायदा घेतला आहे, पण मला एक सांग, तू लोकांना ही संधी दिली आहेस. माझ्या मुला, मला माहिती आहे की लोकांनी तुझा खूप फायदा घेतला, त्यामुळे तुला खूप त्रास झाला आहे. ज्या लोकांना तू मदत केलीस ते आज तू दिलेली मदत पूर्णपणे विसरले आहेत. त्यांच्या वाईट काळात तुम्ही त्यांना किती साथ दिली आणि संकटातून बाहेर काढण्यासाठी किती मदत केली हे त्यांना आठवत नाही. पण माझ्या मुला, या कोमल हृदयामुळेच तू लोकांच्या संपर्कात आला आहेस आणि लोक तुमच्या या गोष्टीचा फायदा घेतात आहेत. त्यांना माहिती आहे की तुम्ही शुद्ध मनाचे आणि प्रामाणिक व्यक्ती आहात. तुम्ही त्यांना नक्कीच मदत कराल आणि असे लोक प्रत्येक वेळी तुमचा गैरफायदा घेतात. म्हणूनच हे सर्व पाहावे लागते. हा सगळा त्रास आणि दुःख या कोमल मनामुळेच सोसावे लागत आहे. तुझे हृदय इतके कोमल आहे की या हृदयामुळेच तू खूप दुःखी आहेस. असे किती दिवस उदास राहायचे? तुम्ही स्वतःला विचार करा की तुमचे जीवन आता अशा टप्प्यावर आहे जिथे तुम्हाला बदलण्याची गरज आहे. पण आता तुम्ही तुमच्या आयुष्यात केलेल्या चांगल्या कर्मामुळे तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. त्या कर्मामुळे तुमचा वाईट काळ लवकरच निघून जाईल आणि तुमच्या आयुष्यात नवा सूर्य उगवेल. हो माझ्या मुला, तुझ्या चांगल्या कर्मामुळे तुझा काळ लवकरच येणार आहे. तू माझ्याकडून कल्पना केलेली प्रत्येक गोष्ट तुला मिळणार आहे. तुला ती प्रत्यक्षात मिळणार आहे. मित्रांनो, आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आपला संदेश लाईक करा आणि शेअर करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. माझ्या मुलांनो, हे लक्षात ठेवणे आवश्यक आहे की या जगात सर्व प्रकारची माणसे आहेत आणि तुम्हाला प्रत्येक वळणावर ही माणसे भेटतील. तुम्ही कोणत्याही परिस्थितीत असाल तरी जीवनात तुम्ही सर्व प्रकारच्या लोकांशी टक्कर देत राहाल.
असे काही लोक आहेत जे तुम्हाला मदत करायला सदैव तत्पर असतात, जो प्रत्येक प्रसंगात तुमच्या सोबत असतो, मग तो चांगला असो वा वाईट. तर असे काही लोकही असतात जे तुमच्या पाठीमागे एक करतात आणि समोर दुसरे काही. असे लोक तुमच्यासमोर चांगल्या असल्याचा आव आणतात आणि तुमच्या मागे तुमच्या विरुद्ध वाईट कट रचतात. माझ्या मुला, कोणावरही सहज विश्वास ठेवू नकोस, कारण जर तू सर्वांवर सहज विश्वास ठेवलास तर वाईट लोक तुमचा चांगला काळ वाईटात बदलतील आणि ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल
अशा सर्व गोष्टी तुम्हाला भोगाव्या लागतील आणि हे फक्त आणि फक्त तुमच्या अंधश्रद्धेमुळे होईल. म्हणून नेहमी वाईट लोकांपासून दूर राहा.
स्वतःवर विश्वास ठेवणे सर्वात फायदेशीर आहे, कारण तुम्ही स्वतःबद्दल कधीही वाईट विचार करत नाही. तुम्ही फक्त तुमचे सत्कर्म करत राहा, कारण तुमचे चांगले सत्कर्म, तुमचे चांगले कर्म तुम्हालाच तुमच्या ध्येयापर्यंत घेऊन जाईल. जर कर्माचे तत्व
चांगले असेल तर तो आपल्याला सर्व काही देतो आणि
जर कर्माचे तत्व वाईट असेल तर तो आपल्याला फक्त आणि फक्त वाईट देतो. तुमची चांगली कृत्ये तुम्हाला सकारात्मक ऊर्जेने भरतील आणि तुमची सर्व कामे पूर्ण करण्यास मदत करतील. त्यामुळे तुमच्या कर्माकडे अधिक लक्ष द्या. सहमत असाल तर होय, बरोबर आहे असे कमेंटमध्ये टाईप करा. माझ्या बाळा, जो व्यक्ती आपल्या कृतीत आपले कर्म पाहतो तो नेहमीच यशस्वी होतो. जो माणूस आपल्या कृतीत आपली कृती पाहू शकत नाही तो माणूस कधीही यश मिळवू शकत नाही, ज्यामुळे त्याला एक ना एक दिवस पश्चाताप करावा लागतो. मी तुमच्या जीवनातील सर्व नकारात्मक ऊर्जा काढून टाकीन आणि तुम्हाला शांती आणि आनंद देईल. तुला पाहिजे ते सर्व सुख मी तुला देईल, कारण माझे काम नेहमी माणसाला प्रत्येक कामात यशस्वी करणे असते. पण तेच लोक यशस्वी होऊ शकतात जे लोक माझी उपासना करतात आणि मी दाखवलेल्या मार्गावर चालतात, त्यांना यश नक्कीच मिळते. आणि अशा लोकांच्या आयुष्यात कधीही काहीही कमी पडत नाही. मित्रांनो, स्वामींचा आजचा संदेश तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचला असेल. व्हिडिओ आवडल्यास स्वामींसाठी व्हिडिओला एक लाईक करा आणि असेच स्वामी संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.